भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ऐतिहासिक दौऱ्यासाठी कुवेतला भेट दिली आहे. हा दौरा विशेष महत्त्वाचा मानला जात आहे, कारण की एकोणीसशे एक्क्याऐंशीमध्ये इंदिरा गांधी यांनी कुवेतला भेट दिली होती. तेव्हापासून तब्बल त्रेचाळीस वर्षांनी पहिल्यांदा भारतीय पंतप्रधानांनी कुवेतला भेट दिली आहे. या दौऱ्यात संरक्षण, सुरक्षा आणि परस्पर सन्मान अशा अनेक महत्त्वाच्या विषयांवर चर्चा होणार आहे. कुवेत हा नकाशावरील छोटासा देश आहे, तरी भारतासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. फक्त पंचेचाळीस लाख लोकसंख्या असलेल्या या देशाने कोविडमध्ये भारताला महत्त्वपूर्ण मदत केली होती. दोन हजार एकवीसमध्ये भारतात लिक्विड ऑक्सिजनची मोठी टंचाई निर्माण झाली होती. तेव्हा कुवेतने दोनशे पंधरा मेट्रिक टन ऑक्सिजन पाठवला आणि नंतर चौदाशे मेट्रिक टन ऑक्सिजन पुरवण्याचे आश्वासन दिले. भारतीय नौदलाच्या जहाजांनी कुवेतमधून ऑक्सिजन आणला, ज्यामुळे अनेक अनेक भारतीयांचे प्राण वाचले. कुवेत हा एक इस्लामिक देश आहे. कुवेत हा वेस्टर्न एशियामधील सर्वात ओपन माइंडेड देशांपैकी एक मानला जातो. कुवेतचे शो अरब जगात प्रसिद्ध आहेत. पंतप्रधान मोदी यांनी या दौऱ्यात रामायण आणि महाभारताचे अरबी भाषेत अनुवाद करणाऱ्या दोन लेखकांचीही भेट घेतली. कुवेतमध्ये लाखो भारतीय कामगार आहेत, ज्यामुळे त्यांच्या कार्यबलाचा सुमारे तीस टक्के भाग भारतीयांनी व्यापलेला आहे. एकूण लोकसंख्येच्या सुमारे एकवीस टक्के भारतीय कुवेतमध्ये राहतात. काही महिन्यांपूर्वी राम मंदिराच्या उद्घाटनाच्या वेळी कुवेतमधील नऊ भारतीय कामगारांनी त्यांच्या कामाच्या ठिकाणी मिठाई वाटली होती, ज्यामुळे त्यांना नोकरीवरून काढून टाकण्यात आले. ही घटना चर्चेचा विषय बनली होती. कुवेतचे सरकार ओपन माइंडेड मानले जाते, परंतु या देशाने अद्याप मोठ्या प्रमाणात लोकशाहीचे स्वरूप स्वीकारलेले नाही. हा देश अजूनही ऑटोक्रेसी आहे, परंतु भारतासाठी खूप महत्त्वाचा आहे. लहानसा देश असूनही भारत आणि कुवेत यांच्यातील व्यापार अकरा ते बारा अब्ज डॉलर्सपर्यंत आहे आणि भविष्यात दोन्ही देशांमधील व्यापार आणखी वाढण्याची शक्यता आहे. कुवेतला स्वतःला अपग्रेड करायचे आहे. ते न्यू कुवेत तयार करण्याचा विचार करत आहेत. त्यांच्या सरकारने नुकतेच जाहीर केले आहे की ते त्यांच्या पायाभूत सुविधा मोठ्या प्रमाणावर सुधारू इच्छितात. पंतप्रधान मोदी यांनी कुवेतला भारताकडून कौशल्य, तंत्रज्ञान आणि मनुष्यबळाच्या स्वरूपात मदत देऊ शकतो, असे सुचवले आहे. यामुळे कुवेत न्यू कुवेत तयार करू शकतो. काहींना प्रश्न पडेल की भारताचा यात काय फायदा आहे? कुवेतमधील भारतीय कामगारांकडून भारताला प्रचंड रेमिटेन्स मिळतो. रेमिटेन्स म्हणजे भारतीय कामगार जे भारताबाहेर काम करून पैसे कमवतात आणि नंतर ते पैसे त्यांच्या भारतीय कुटुंबाकडे पाठवतात. याला एकंदरीत रेमिटन्स असं म्हणतात. पंतप्रधान मोदी यांनी कुवेतमधील भारतीय कामगारांसोबत ह्या मुद्द्यावर चर्चा केली आहे आणि त्यांच्या कष्टांना सलाम केला आहे. भारताला यंदा एकशे एकोणतीस अब्ज डॉलर्स रेमिटेन्स मिळाला आहे, ज्यामध्ये भारत जगातील रेमिटेन्सच्या बाबतीत पहिल्या क्रमांकावर आहे. मेक्सिको दुसऱ्या स्थानावर आहे, तर चीन तिसऱ्या स्थानावर आहे. भविष्यात हा आकडा भविष्यात हा आकडा दोनशे अब्ज डॉलर्सपर्यंत पोहोचू शकतो. रेमिटेन्स, भारतीय कामगार आणि सांस्कृतिक देवाणघेवाण यामुळे कुवेत भारतासाठी खूप महत्त्वाचा आहे. कोविडच्या संकटाच्या काळात कुवेतने भारताला मोठी मदत केली होती, ज्याची जाणीव ठेवणे महत्त्वाचे आहे.